चला जमलेल्या गाड्या सर्व खाली जाऊ द्या. येल वाया घालू नका, आलेली संधी सोडू नका, कुणी कुणाच्या तोंडाकडे पाहू नका आणि खिशात पैसे ठेवू नका. असेल ते पंच कमिटीत जमा करा. आपलं नाव या ठिकाणी लाईव्ह अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाहीर होतंय. बैलाचं नाव, मालकाचं नाव, गावाचं नाव. येऊ द्या गणेशला बक्षीस सांगतो 100 रुपये द्यायला.
गणेश सावंत जरा इकडे स्टेज जाऊल्या. गणेश रामचंद्र सावंत खालावर आपण स्टेज जाऊल्या. गाडी आले बघा बिंदोरचे कृपया.
गाडी आली हो बैदेव.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, इकडे देवा तिकडे मल्हार, लढत लढत अतिशय सुंदर
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साई धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. सरपंच सूरज अनिल शेठ गुरव वैजनाथकरांचा मल्हार पाहिला. मल्हार सोबत वेतलेश्वर बादशाह ग्रुप सावलेकरांचा मोरा. चला पाषाणवाले आपले बैल जाऊ द्या पाषाणवाले.
चला पासाने आपली गाडी जाऊ द्या. हा वामन कोलंबे गाडी पायथ्यावर चालली. चला ज्या गाड्या जमल्यात.